सांगलीचे तापमान बेचाळीस अंशावर पोहोचल्याने निवडणूक प्रचाराबरोबरच नागरिकांच्या दैनंदिन व्यवहारावरही परिणाम झालाय. उन्हाच्या त्रासामुळे दुपारी बारा नंतर बाजारपेठा आणि रस्ते ओस पडत असून निवडणूक प्रचारालाही गतिरोधक लागत आहे. गेल्या दोन दिवसापासून तापमान सातत्याने वाढत असून सोमवारी तापमापकामध्ये चाळीस अंश ताप तापमान नोंदले गेले. असे असले तरी प्रत्यक्षात एक्केचाळीस अंश तापमान भासत आहे. आज हवेतील आर्द्रता एकोणतीस टक्के असून अंशतः ढगाळ हवामान होते. दुपारी चार वाजता सर्वाधिक म्हणजे चाळीस सेल्सिअस तापमान नोंदवले गेले. सायंकाळी सहा वाजता केवळ दोन अंशाने तापमान कमी झाले असले तरी हवेतील उकाडा कायम होता. डांबरी रस्ते, सिमेंटच्या इमारती तापल्यामुळेही उष्णता अधिकच भासत होती. त्यामुळे बाजारात दुकाने दुपारनंतर सायंकाळी पाच वाजेपर्यंत बंदच होती. वाढत्या उन्हाच्या झळांचा निवडणूक प्रचारावर आणि शेतीकामावर परिणाम झालाय. प्रचारासाठी घराबाहेर पडलेले कार्यकर्ते दुपारच्या रखरखत्या रस उन्हात रस्त्याकडेला झाडाखाली विश्रांती घेत असल्याचे चित्र दिसत होते. तसेच शेतीकामाच्या वेळाही बदलल्या असून सकाळी सात ते दहा आणि दुपारी चार ते सात अशा वेळा मजुरांनी निश्चित केल्या असून जिरायतीमधील कामे संपली असली तरी द्राक्षबागामध्ये एप्रिल छाटणीनंतरची विरळणीची कामे सध्या सुरू आहेत. ही कामे दोन टप्प्यात केली जात आहेत.